नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत तयार होणारी कुरडईची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी पाच ते सहा कुरडया घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे कुरडईचा चुरासुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये पाणी घालूयात व अर्धा तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे व कुरडया आपल्या व्यवस्थित भिजलेल्या आहेत. आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झाला की आपण इथे एक चमचाभर कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तुम्ही इथे थोडासा गरम मसालासुद्धा वापरू शकता. तसेच कांदा लसूण मसालाऐवजी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. सर्व मसाला आपण तेलामध्ये एक मिनिटभर छानपैकी परतवून घेऊयात व यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेल्या कुरडया घालणार आहोत व हे दोन ते तीन मिनटं आपण छानपैकी परतवून घेऊयात व आपली कुरडईची भाजी एकदम रेडी आहे. कुरडईमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे या भाजीला थोडंसं मीठ कमी घाला. घरामध्ये भाजीला काही नसेल अशा वेळी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. एक दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेऊयात व यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवर दोन मिनटं ही वाफवून घेऊयात व आपली कुरडईची भाजी एकदम रेडी आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. चपाती, भाकरी तसेच गरम गरम वरण भातासोबत सुद्धा ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी भाज्या या रेसि प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.